सुस्पष्ट बोलणं या ठिकाणी गरजेचं आहे. हाडाचा शिक्षक, परिस्थितीच्या विरोधात जाऊन लढा देणारा शिक्षक, मनात असलेली जिद्द, कोणत्याही परिस्थितीत मी कवेत घेईन, पूर्ण आकाश माझं आहे, अशा तऱ्हेनं जो धडपडत असलेला माझा सन्मित्र, ज्याला मी साधारणतः 30 ते 40 वर्षापासून ओळखतो, तो SR Patil. आजारपण आपसुकच येत असतं, आजाराने पछाडलं आणि त्यावेळेला त्यांनी त्या आजारातून त्या आजारावर मात करण्यासाठी म्हणून का होईना साहित्याची निर्मिती करायला सुरुवात केली. हा त्याचा इतिहास. मला वाटतं SR Patil, तुम्हाला साहित्य नसतं तर आज तुम्ही या ठिकाणी असूच शकले नसते. साहित्य हा तुमच्या आजारावर आणि जीवनावर असलेला रामबाण औषध आहे, असा SR Patil. प्राध्यापक DD Patil, ज्यांनी SR पाटलासारखे विद्यार्थी घडवले. निकुम सर, हक्काचं व्यासपीठ मी नेहमीच वापरतो, अशा DD Patil संस्थेचे आश्रयदाते आणि बहुआयामी व्यक्तिमत्व आमचे मानसपुत्र अमितदादा पाटील, प्राचार्य, या कॉलेजचे प्राचार्य, माझे दुसरे SR पाटलाप्रमाणेच जुने सुपरिचित असलेले मित्र निकुम सर, लाडके गुरुजी आणि आजच्या कार्यक्रमाचा दुल्हा जे म्हणतो आपण, नवरदेव, तो माझा अनुज, लहान भाऊ विलास मोरे.
नवरदेव.
खरं तर साहित्याबद्दल मी कधी बोलत नाही प्रवीणराव, पण आवर्जून बोलावं असं वाटतं की ज्या साहित्यात सातत्य असतं त्याला साहित्य म्हणतात.
अगदी बरोबर.
विलासरावांची ती ओळख आहे, याचा अदरवाईज कुणी काही काढू नये. विलासराव सतत साहित्यामध्ये समरस असतात. आता त्याची निवडणूक संपली, त्याची नोकरी संपली, त्याच्यानंतर तुम्ही घरात नकोसे वाटतात. DD Patil जर वेगळा अनुभव नसावा. आता हा बाबा घरी आल्यावर काय करेल? तर त्यावेळेला त्या तथाकथित बाबाने काहीतरी आपलं मन ज्याच्यात लागेल आणि आपली अडचण इतरांना होणार नाही आणि त्याच्यापासून आपल्यालाही आनंद मिळेल असं काहीतरी शोधून काढलं पाहिजे. ते विलासरावांनी हेरलं. मला वाटतं विलासरावांच्या साहित्याला रिटायरमेंट नंतरच तारुण्य लाभलेलं.
आणि वयाच्या 50-55व्या वर्षी जर हा माणूस बालपणात जातोय तर आजचं वय त्याचं तारुण्याचं आहे.
अगदी बरोबर. वा वा, छान.
तर या ठिकाणी विलासला मी एक मोठा भाऊ म्हणून सांगेन की आता या बालकविता वगैरे वगैरे बस झाल्या, ज्याच्यात आम्ही इंटरेस्ट घेऊ अशा तऱ्हेचं काहीतरी तुम्ही लिहा, ज्याच्यामुळे आम्हाला चिर तरुण असल्यासारखं कुठेतरी टॉनिक मिळेल. कार्यक्रमाचं मनात कसं आलं ते सांगता येत नाही, पण सर, डी. डी. पाटील सर, अपेक्षेपेक्षा जास्त बहारदार कार्यक्रम आज झालेला आहे. जुन्या गोष्टींचा उजाळा झालेला आहे. डी. डी. पाटीलांनी माझा मोबाईल नंबर अनाऊत वकिलाबद्दल होतं जनरली असं, नंबर जोपर्यंत वकिलाचा असतो, मॅटर असतो तोपर्यंत असतो, तुमचं माझ्याकडे मॅटर नाही. पण त्यांनी ते नंबर उडवल्याचं मला त्यांनी साक्षात्कार घडवून आणला आणि नंतर आपली मैत्री झाली. डी. डी. पाटील हे निमित्त आहे या कार्यक्रमात. डी. डी. पाटील सरांनी मोकळ्या मनाने सांगितलं की मी SRला बोलवतो आणि आमचा हा माझ्या विद्यार्थ्याचा कार्यक्रम माझ्याच कॉलेजला घडवून आणतो. नेहमीची म्हण आहे, लढती है फौज नाम सेनापती का. अमित दादाला क्रेडिट देणं झालं, डी. डी. पाटलाला क्रेडिट देणं झालं, पण तुमच्या सगळ्यांच्या मागे फौजेतला एक शिरस्तेदार जो आहे तो दीनानाथ पाटील, दुसरा मानस पुत्र. दीनानाथ पाटील आणि माझं खलबत जवळपास 8-15 दिवसापासून चालू आहे. दीनानाथ पाटलांना मी म्हटलं की अहो दीनानाथ पाटील सर, नेहमीच तो गॅदरिंग, ती गाणी, ते नाटक, तो परीक्षक, लादलेला माझा निकाल, त्याच्यानंतर बक्षीस वितरण, यापेक्षा आपण वेगळं काहीतरी करूया. माझ्या मनात अशी इच्छा आहे की आपण विलासच्या पुस्तकाचं प्रकाशन बालपणीच्या कविता असल्यामुळे त्या वयाच्या विद्यार्थ्यांसमोर करावं.